नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेले वांग्याची भाजी कशी करायची ते दाखवत आहे. ही मी 4-5 वांगी घेतलेले आहेत छोटी आणि ती कापून धुवून घेतलेले आहेत. त्याचे देठ पण थोडे कापलेले आहेत. हा बाऊल मिक्स करण्यासाठी घेतलेला आहे सर्व साहित्य. तर मी कांदा अर्धी वाटी घेतलेला आहे, अर्धी वाटी टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी होईल एवढी कोथिम्बिर घेतलेली आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे, 1 चमचा चवीनुसार मीठ घेतलेला आहे, आपण आपल्या चवीनुसार टाकू शकता. 3 चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घरी केलेली मी स्वतः तयार केलेली ती घेतलेली आहे. तर अर्धा चमचा हळद घेतले, 1 चमचा पूड घेतले, 1 चमचा जिरेपूड घेतले. तर आता मी हा कांदा आणि टोमॅटो फोडणीसाठी घालणार आहे. बाकीचे साहित्य मी ह्या आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट करून घेतल्या, ह्यामध्ये ते सर्व साहित्य घालणार आहे. तर हे आपण पेस्ट केले, हे सगळं भरण्यासाठी मसाला तयार करून घेण्यासाठी यात अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी कोथिंबीर, लसणाच्या 8-10 पाकळ्या, कोथिंबीर थोडी, असा करून हा मसाला तयार करून घेतला आहे. त्याच्यामध्ये हे सर्व मसाले मिक्स करून हे मी ह्या वांग्यात भरणार आहे आणि त्याच्यानंतर हे फोडणी टाकणार आहे. तर मी आता रेसिपी सुरू करते. आपण रिकाम्या बाउलमध्ये हा मसाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे जे आपण घेतलेलं आहे कांदा लसूण मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, हे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो घालायचा आहे, हे मीठ आहे ते घालायचं आहे. त्याच्यानंतर हे जे धनेजिरे पावडर आहे ती घालते मी, ही जिरे पावडर आहे ते घालते. त्याच्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले एकत्र करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी आता हे वांग्याच्या फोडींमध्ये ते भरून घ्यायचे आहे. हे असे कापून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व वांगी अशी मी भरून घेणार आहे. आता ही वांगी माझी भरून तयार आहे. आता मी फोडणीमध्ये टाकणार आहे. एका कढईमध्ये मी थोडं तेल घालत आहे, 1 चमचाभर तेल घालायचं आहे.
कढईतले तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालते आहे आणि 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालत आहे. त्याच्यानंतर एक अर्धी वाटी कांदा घालत आहे. कांदा भाजत आलेला आहे, आता त्यात टोमॅटो घालत आहे. कांदा आणि टोमॅटो शिजलेले आहेत. आता त्यात 2 चमचा मसाला घालते आहे. ते चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ही वांगी घालत आहे. त्याच्यानंतर थोडं पाणी सोडत आहे आणि हे आता मी झाकून ठेवत आहे. आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. ज्यांना पातळ जास्त आवडतं त्यांनी जास्त पाणी घालायचं आहे आणि कमी आवडते त्यांनी कमी घालायचं आहे. आता मी हे झाकून ठेवत आहे एक 10-15 मिनिटासाठी. आपले मसाला वांगे तयार झालेले आहे. खूप सुंदर वास येत आहे. मसाला पण पूर्ण त्यात मिक्स झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही असे वांगे करून बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.